Gundya Gaikwad हत्या प्रकरणात धस कुटुंबियांचा सहभाग आहे. वकील Gunaratna Sadavarte यांनी हे गंभीर आरोप केलेत. केंद्रांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून पुन्हा तपास पुढे न्यावा असे सदावर्ते यांनी म्हटलं. Gunaratna Sadavarte यांनी या दरम्यान पुन्हा एकदा आता आरोप केलेत. वकील Gunaratna Sadavarte यांनी आता गंभीर असे आरोप केलेले आहेत. Gundya Gaikwad हत्या प्रकरणात धस कुटुंबाचा सहभाग आहे असा थेट आरोप आता Gunaratna Sadavarte यांनी केला.
धसांचा जो रोल होता, इव्हन पोलिसांना आरोपीला अटक करण्यापासून पर्यंत मज्जाव करणे, मला असं वाटतंय धसांना आज तोंड राहिलेलं नाही, धसांना आज तोंड राहिलेलं नाही देशमुखांवर बोलण्याचं. खूप महत्वाची बाब ही आहे की धसांच्या कुटुंबाचं इन्व्हॉल्वमेंट जर Gundya Gaikwad साहेबांच्या खुनामध्ये असेल तर त्या बाबतीतला पूर्ण छडा लागलाच पाहिजे. त्या बाबतीमध्ये श्री केंद्रे साहेब, कॉन्स्टेबल साहेब यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून पुन्हा तपास पुढे नेला पाहिजे फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी.